आमची उंची कमी आहे ते तर मला कधी वाटतच नाही. आणि मी म्हणतो उंचीचं करायचंय काय? maharashtra चा Chota pudhari घनश्याम दरोडे म्हणून आज मला ओळखलं जातं. माझं वय 15 वर्ष आहे आणि माझी उंची आत्ता 3.5 फूट आहे. त्याच नाही वाढवलं तर बरं, वाढवायला पाहिजे. लावला होता कांदा.
आता नुसता कांदा काढायला नुसता.
कांदा काढायचा आणि भरायचा आणि लावायचा. आता सगळ्यांची मुलं मोठाली होत आहेत, माझ्या बरोबरची मुलं गाडी चालवत आहेत. मग मी विचार केला बाबा की आपली उंची का वाढत नाही, आपण का मोठं होत नाही. मी वडिलांना एक दिवशी विचारलं की सगळ्यांची पोरं मोठाली होत आहे तर मग मीच का नाही वाढत? वडील म्हणले तुझी उंची वाढते, पण कशी वाढते? मुलांचं एक बोट वाढतं तर माझं आपलं एकच कांड वाढतं. अरे पण वाढतंय ना. हा, आता कोणी गावातलं मला बोललं ए बारके काय करतो काय, तरी मी कधीच निराश नाही झालो, कारण मी बारीक आहे म्हणूनच मला बोलताय आणि त्यांच्याकडे मी कधीच लक्ष नाही दिलं. मी आहे ते माझं करिअर चालू ठेवलं.
मग
दुसरं आहे ना सर, मग गोरू गेलो.
आणि आता आम्ही नेतोच ना त्याला तपासायला, तर डॉक्टर म्हणतात त्याची हाडं लहान येतं, एखाद्याच्या हाडाला महिन्यात किंवा वर्षात एक बोट वाढ असते, तर हे एका बोटाच्या ऐवजी ह्याची गवभर वाढ आहे. म्हणजे त्याची लय परिस्थिती एकदम बिकट होती, त्याची कातडा असं हातापायाचं लोंबत होतं. ते आता माझ्या मनाला वाटतंय मोठा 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 होत चाललाय.
मला फक्त त्याची एकच चिंता आहे, देवाने 3.5 फूट उंची झाली, अजून 1 फूट उंची दिली तरी मी समाधानी आहे.
आणि मला जर आजपर्यंत उंचीमुळं कुठलाच त्रास झाला नाही. आता कुणी म्हणो ना ना म्हणो माझ्या उंचीचा फायदा ना तोटा, पण माझी उंची कमी असल्यामुळं सगळ्या पब्लिकांनी माझ्याकडे आकर्षण केलं. कुणी बी म्हणायचं की हा बघा ना एवढंच आहे पण बोलतो खूप छान, पण आज माझ्याकडे बघतात तो म्हणतात तुम्ही एवढूच आहे आणि तुमच्याकडे जनरल नॉलेज, तुम्ही एवढं बोलतात कसं काय? याचा मला खूप मोठा फायदा झाला. आणि त्यातून मी सगळ्यात लहान, घरात बी लहान आणि उंचीने बी लहान.